सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली आणि दुपारच्या या वेळेमध्ये खास करून राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहे आज दुपारचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक ताजी बातमी आली आहे. ती बातमीसुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजारभाव बघू, नंतर वर्धा जिल्ह्याची बातमी. पावत्या दाखवतो तुम्हाला एकदा. मानवत येथे आज कापसाची पहिली पावती सात हजार चारशे पासष्ट रुपयाचा भाव शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. दुसरी पावती दाखवतो ज्या- ज्याच्यामध्ये दोन काटे आहे, एक सात हजार चारशे साठ रुपये आणि एक सात हजार दोनशे पन्नास रुपयाची पावती आहे. तिसरी पावती दाखवतो मानवतची, ज्याच्यामध्ये साडेसात हजार रुपये कापसाला भाव शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. पुढची पावती दाखवतो तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची, कापूस भाव सात हजार पाचशे दहा रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पुढची पावती सात हजार चारशे नव्वद रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती दाखवतो, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत फरतळ कापूस सहा हजार तीनशे पंचावन्न रुपयापर्यंतचा भाव मिळता बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार स पुढील पावती बघा, सहा हजार पाचशे रुपये हा फरतळ कापसालाच भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत फरतळ कापूस सहा हजार सहाशे सत्तर रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी मानवतमध्ये बघायला मिळत आहे. इतर बाजार समित्याचा आढावा जर घेतला तर देऊळगाव राजा आज कापसाला नऊशे क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे चाळीसपर्यंत जास्तीत जास्त दर गेला. उमरेड या ठिकाणी बेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीसपर्यंत या ठिकाणी भाव गेला. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातून ताजी बातमी बघू. मित्रांनो, दरात सुधारणे अभावी कापूस विक्रीसाठी बाजारात पुलगाव बाजार समितीत सात लाख क्विंटल कापसाची आवक. मित्रांनो, कापसाच्या दरात वाढीची कोणतीच शक्यता नसल्याने शेतकऱ्यांकडून कापूस विक्रीसाठी आणला कापूस विक्रीसाठी आणला जात आहे. त्यामुळे बाजारातही आवक वाढली असून पुलगाव बाजार समिती अंतर्गत देवळी व पुलगाव बाजारात आतापर्यंत सात लाख क्विंटल कापसाची आवक नोंदवण्यात आली. एकट्या पुलगाव बाजार समितीची रोजची आवक तीन हजार क्विंटलच्या पुढे असल्याची माहिती पुलगाव बाजार समितीचे सचिव दीपक नांदे यांनी दिली. गेल्या वर्षीच्या हंगामात कापसाचे दर दहा ते बारा हजार रुपयावर गेले होते. त्यामुळे यंदाही कापसाच्या दरातील तेजी कायम राहील अशी आशा अपेक्षा वर्तवली जात होती. परंतु हंगाम अंतिम टप्प्यात असतानाही दर वाढले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलने कापसाची विक्री करावी लागली. आव आताही याच दराने कापसाचे व्यवहार होत आहे. कापूस दरात तेजीची शक्यता नसल्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी आता आणला आहे. त्या त्याच्याच प परिणामी पुलगाव बाजार समिती व व उपबाजार देवळीमध्ये कापसाची आवक आता चांगलीच वाढताना दिसत आहे. पुलगाव बाजार समिती अंतर्गत आठ जिनिक जिनिंग व्यावसायिकांना खरेदी परवाने देण्यात आले आहे. देवळी उपबाजाराच्या माध्यमातून तीन परवाने दिले आहे. मार्केट वार्डमध्ये लिलाव होतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.